नमस्कार मित्रांनो, आज मुलांसाठी खूप महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलेलो आहे. या प्रश्नाला मी महत्त्वाचा का म्हणत आहे? आपल्या मुलांना मित्रांनो शंभर पर्यंतच्या मूळ संख्या ह्या तोंडपाठ पाठ आहेत. त्यांना म्हणलं शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहेत म्हणून पटकन पंचवीस सांगतात, कोणत्या आहेत ते पण सांगतात. परंतु शंभरच्या पुढच्या संख्येचं काय? कारण ते मुलं पाठ करत नाहीयेत. मग अशी एखादा संख्या आली समोर आपल्या तर सोडवायची कशी? आता हाच प्रश्न पहा, एकशे एकोणपन्नास ही संख्या मूळ संख्या आहे किंवा नाही ते ठरवायचं आहे. मग ही संख्या मूळ आहे का नाही कसं ठरवायचं? काही जण मित्रांनो एक लॉजिक म्हणतात कधी कधी, दिलेल्या संख्येतील अंकाची बेरीज करा, ती जर मूळ आली तर मूळ आहे, असं नाही आहे. आता इथंच बघा, एक चार पाच, पाच नऊ चौदा, आता बेरीज चौदा आली, मग ही मूळ नाही आहे का? सांगू शकत नाही आपण. मग आपल्याला ॲक्युरेट माहित असायला पाहिजे कसं काढायचं. चला आज समजून घेऊया शंभरच्या पुढची संख्या मूळ आहे किंवा नाही हे कसं शोधायचं. प्रथम दिलेली संख्या काय आहे बघा मित्रांनो. मित्रांनो आपण मुलांसाठी दररोज एक गणितातल्या महत्त्वाच्या प्रश्नावर व्हिडिओ टाकत आहोत. युट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ भेटतील, पहा. एकशे एकोणपन्नास ही संख्या मूळ आहे का नाही पाहायची आहे आपल्याला. प्रथम जी संख्या दिली त्याच्या मागची जवळची मित्रांनो वर्गसंख्या प्रथम कोणती आहे बघा. एकशे एकोणपन्नास, एकशे एकोणपन्नासच्या जवळची मागची बघायचं आहे, पुढची बघू नका. मागची वर्गसंख्या मित्रांनो एकशे चौवेचाळीस आहे, एकशे चौवेचाळीस मागची वर्गसंख्या घ्या जवळची. आता ही संख्या जी आली ती कुणाचा वर्ग आहे बघा, म्हणजे याचे वर्गमूळ काढा. एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ म्हणजे एकशे चौवेचाळीस कुणाचा वर्ग आहे बाबा? आपल्याला पाठ आहे वर्गसंख्या तीस पर्यंत. एकशे चौवेचाळीस बाराचा वर्ग आहे मित्रांनो, म्हणजे एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ बारा आहे. मग आता आपण बारा कशासाठी काढलं, वर्गमूळ का काढलं? तर मित्रांनो आपली सोपी पद्धत आहे. कोणती पद्धत आहे? इथं जे वर्गमूळ येईल या संख्येपर्यंतच्याच आपण मूळ संख्या लिहायची आहे. बघा साधा फॉर्म्युला आहे, इथं जे वर्गमूळ येईल तिथपर्यंतच्या मूळ संख्या लिहायची आहे. मूळ संख्या पाठ आहेत तुम्हाला बघा, बारा पर्यंतच्या मूळ संख्या कोणकोणते आहेत? दोन, तीन, पाच, सात आणि अकरा. बघा दोन, तीन, पाच, सात आणि अकरा ह्या मूळ संख्या आहेत मित्रांनो, आपल्याला माहित आहे सर्वांना. बारा पर्यंतच्या घ्यायचे आणि वर्गमूळ बारा आलं, इथं वर्गमूळ वीस आलं तर वीस पर्यंतच्या घ्या. आता फक्त काय करायचं आहे, जेवढे आपल्या इथं मूळ संख्या आल्या त्यांच्यापैकी एकाही संख्येनं ह्या संख्येला जर भाग गेला तर ती मूळ होणार नाही. बघा वाक्य आहे का परत, आलेल्या मूळ संख्यापैकी एकाही संख्येनं या संख्येला दिलेला भाग गेला तर ती मूळ होऊ शकत नाही. ट्राय करून बघूया. चला प्रथम आपण एका एकानं भाग जातो का बघूया. दोन न भाग जातो का? संख्या जर सम असेल तर दोन न भाग जाईल, ही संख्या विषम आहे, दोन कट झालं. कसोट्या माहित असायला पाहिजे ना थोडक्यात.
तीन न भाग जातो का? तीनची कसोटी काय आहे? अंकांची बेरीज करा. एक आणि चार पाच, पाच आणि नऊ चौदा, चौदाला तीन भाग जात नाही, म्हणजे पूर्ण संख्येला जाणार नाही. एक एक कट होतो मित्रांनो. आता पाच न बघूया. पाचची कसोटी काय सांगते? एकक स्थानी शून्य असावा किंवा पाच असावा, भाग जाणार इथं नाही का? नऊ आहे, कट. सातची कसोटी मित्रांनो खूप सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवून युट्यूबवर टाकलेला आहे, तुम्ही पहा. आता या ठिकाणी तुम्ही भागून पहा मित्रांनो कशा प्रकारे. सात दोन्ही चौदा, नऊला सात एक सात, बाकी उरले, भाग जात नाही, पूर्ण भाग गेला पाहिजे. अकरा, अकरा भागून बघा मित्रांनो. कसोटी तर खूप सोपी आहे, रांगोळीची पद्धत मी सांगितलेली आहे, ती व्हिडिओ पहा मित्रांनो. बघा अकरा एका अकरा, उरले तीन, एकोणचाळीस, अकराला एकोणचाळीसला भाग जात नाही. बघा आपण काढलेल्या मूळ संख्यापैकी एकाही संख्येनं भाग गेला नाही. भाग गेला नाही की आपण दिलेली संख्या ही मूळ संख्या आहे म्हणायचं. बघा लॉजिक सोपं आहे मित्रांनो. कोणतीही तीन अंकी संख्या मित्रांनो तुम्ही या पद्धतीनं मूळ आहे का नाही हे काढू शकता. बघा मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली, सोपी वाटली का नाही हे नक्की कळवा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण तुमच्या कमेंटमुळे मित्रांनो मला प्रोत्साहन भेटतं, नवीन व्हिडिओ करण्याला एनर्जी येते. दररोज आपण एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या Vijaykumar Narwane Sir या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पहा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.